नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत पडवळांच्या Biyanchi चटणी. त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. पडवळामधल्या बघा आतल्या बिया ठेवल्या आहेत, लिंबू आहे, मिरच्या, पांढरे तीळ, चिमूटभर साखर, मीठ, कढीलिंब ठेवला आहे, तो आपल्याला फोडणी द्यायची आहे त्यासाठी ठेवला आहे. तेल फोडणीचं साहित्य मी इथे ठेवलं नाही आहे. जिरं, कोथिंबीर आणि हे दाणे घेतलेले आहेत. दाणे भाजून घ्यायचे आहेत. जर दाण्याचं कूट तुमच्या घरात असेल तर दाण्याचं कूट तुम्ही ह्याच्यात घेऊ शकता. माझ्याकडे पण दाण्याचं कूट असतं, पण आज नेमकं नाही आहे, त्यासाठी मी आता दाणे भाजून घेतलेले आहेत. आपल्याला Padavalacya Biyanchi चटणी करायची, त्यासाठी पहा मी दाणे सर्वच भाजून घेत आहे. आणि दाणे भाजून घेताना बारीक गॅसवर भाजायचे, ही एक टीप आहे. जरा वेळमोडं काम आहे, पण बारीक गॅसवर एकदा दाणे भाजून पहा, एकदम झकास दाणे भाजले जातात. आता आपल्याला पडवळांच्या Biyanchi चटणी करायची होती. दाण्याचं कूट संपलं होतं, त्यामुळे मी हे दाणे भाजून घेतले आहेत आणि त्याच्यात तुम्हाला ही टीप पण दाखवली आहे. चला आता आपण पडवळाच्या बिया, दाणे थोडेसे घेतले चार, ते असं तेलावर परतून घेऊया. आपण कढई बघा ठेवून घेतलेली आहे, तेल घालून घेतलं आहे. आपण आता ह्याच्यातच जिरं घालून घेऊया. आपण जे जिरं घेतलं होतं ते घालून घेतलं आहे. आपण ह्याच्यामध्येच आता हिंग घालून घेणार आहोत. आता ही आपली फोडणीसारखीच फोडणी होणार आहे, तरी पण वरून फोडणी थोडीशी द्यायची आहे. हिंग घालून घेतलं आहे, मिरच्या घालून घेतल्या आहेत आणि हे बघा तीळ पण मी ह्याच्यातच घालून घेतले आहेत. आपल्याला सर्व फ्राय करायचं आहे. गॅस बारीक ठेवलेला आहे, कारण मिरच्या अंगावर उडतात, त्याच्यामुळे गॅस बारीक ठेवला आहे. हे बघा आपण तीळ घातले आहेत, मिरच्या घातल्या आहेत, दाणे, आपल्या बिया पण आपण याच्यात घालून घेतलेल्या आहेत. सर्व साहित्य एकत्र घालून घ्यायचं आहे आणि हे फ्राय करायचं आहे. पाच मिनटं छानपैकी हे फ्राय होऊ द्या. गॅस बारीक ठेवा, कारण आपलं हे प्रमाण एकदम कमी आहे, त्यासाठी गॅस बारीकच राहू द्या, मोठा करू नका, नाहीतर सर्व साहित्य जळून जाईल. आता हे गार करून घेऊया आणि मिक्सरला वाटून घेऊया. हे पहा एकीकडे दाणेही भाजून झाले आहेत. पडवळ्यांच्या Biyanchi चटणी मलाच करायची होती, त्यासाठी दाण्याचं कूट नव्हतं, थोडं होतं ते पुरण्याजोगं नव्हतं, त्यासाठी मी दाणेही भाजून घेतले एकीकडे. आणि तुम्हाला पण टीप दिली आहे की दाणे कसे भाजायचे. दाणे मंद गॅसवर एकदम भाजायचे, एकदम छान भाजले जातात. जरा वेळमोडं काम होतं, पण दाणे छान भाजले जातात.
आता हा दाणे भाजायचा व्हिडिओ काही मला करायचा नव्हता, पण चटणीसाठी दाणे हवे होते म्हणून माझ्या घरातलंही दाण्याचं कूट मी आता करून घेणार आहे आणि एकीकडे पडवळांच्या Biyanchi चटणी पण करणार आहे. हे पहा, मिक्सरच्या भांड्यात आपण सर्व साहित्य घालून घेतलं आहे. ही कोथिंबीर आता आपण घालून देऊया आणि याच्यावरच लिंबू पिळूया आणि मिक्सरच्या भांड्यात लावून मिक्सरला लावून फिरवून घेऊया. आता हे लहान भांड्यात करणार आहे, तरी पण आपण बंद चालू बंद चालू करून चटणी करायची. थोडीशी जाडसर चटणी छान लागते, एकदम अशी मेण करू नका, म्हणजे एकदम बारीक करू नका. आपण भांडं लावूया मिक्सरला आणि चटणी करून घेऊया. हे पहा, मिक्सरच्या भांड्यातनं चटणी काढून घेतलेली आहे. आता आपण याला फोडणी देऊया. मिक्सरच्या भांड्यात बघा पाणी घालून घेतलं आहे, ते सुद्धा आता मी ह्याच्यात घालून देणार आहे. थोडीशी पातळ झाली चटणी तरी चालते, एकदम छान होते ही चटणी, पण ही राहत नाही बरं का, लगेच संपवायची आहे. पडवळांच्या Biyanchi चटणी. पडवळात बिया फार थोड्याच निघतात, त्यामुळे चटणी जास्ती होत नाही, पण कधीतरी खायला खूप छान चटणी लागते. ही अशीच ठेवली तरी पण चालेल, कारण आपण सर्व तेलात फ्राय केलं आहे. बघा, अगदी थोडंसंच तेल घातलं आहे. फोडणीसारखी फोडणी करून घेऊया. थोडासा परत पण ह्याच्यामध्ये हिंग घालून घेतला आहे आणि कढीलिंबाची पानं घालून घेतली आहे. कढीलिंबाची पानं मी थोडीशी कापून घेतली आहेत, कारण आपली चटणी थोडी आहे. कढीलिंबाची पानं जास्ती नाही घ्यायची आहेत, दोन चारच घेतली आहेत आणि ती कापून घेतली आहेत. आता ही फोडणी तयार झाली आहे, गॅस बंद केलेला आहे. आता आपण ही फोडणी देऊन घेऊया. अशा रीतीने बनली आपली पडवळाची Biyanchi चटणी, पडवळांच्या बियाची चटणी. ती फोडणी थोडीशी शिल्लक आहे, ती मी याच्यात घालून घेत आहे. माझ्याकडे व्हिडिओ करायला कोणी नाही, मीच करते, त्यामुळे मी एका हातात मोबाईल पकडून हा व्हिडिओ करते, त्यामुळे थोडेसे माझी गडबड होते, समजून घ्या थोडंसं. मला स्टँडला लावून कधी कधीच मी व्हिडिओ करते, कारण स्टँडला लावून पण व्हिडिओ करायला थोडंसं बाचकायला होतं, तरी पण व्हिडिओ करणारच आहे शेवटपर्यंत.
हे पहा, अशी चटणी तयार झाली आहे. आता ही आपण पोळीबरोबर खायला घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने बनली आपली Biyanchi चटणी. बिया कुठल्या तर Padavalacya. एकदम झकास झाली आहे. पडवळ भाजीला आणलं होतं, त्यातल्या बिया काढल्या आणि अशा प्रकारे मी चटणी कायमच बनवत असते. आज तुमच्याबरोबर मी शेअर केली आहे, तुमच्यापर्यंत ही चटणी मी पोचवत आहे. एकदम छान झाली आहे चवीला. फक्त ही चटणी आहे ही आजच्या आज आत्ताच्या आत्ता संपवायची, रात्रीसुद्धा राहणार नाही, म्हणजे संध्याकाळपर्यंत ही चटणी खराब होते. फ्रीजमध्ये ठेवून बघा, थोडीशी चव उतरते. हे पहा, अशा पद्धतीने आपली चटणी तयार झाली आहे. एकदम झकास झाली आहे. पडवळाची भाजी केली आहे, त्याच्या Biyanchi चटणी केली आहे. तुम्ही जेव्हा पडवळ आणणार तेव्हा नक्की अशी चटणी करून पहा, एकदम छान होते, रुचकर होते. फक्त ही चटणी राहत नाही, आजच्या आज ही चटणी संपवायला लागते. आणि चटणी तशी थोडीच होते, ही एक लहान वाटी भर चटणी झालेली आहे, जास्ती झाली नाही आहे, कारण अर्धा किलो पडवळाच्याच फक्त या बिया आहेत. चला तर मग आता ही चटणी एकदा तरी अवश्य घरी करून पहा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्याने अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा रुचकर पदार्थासोबत होणार आहे. तोपर्यंत बाय बाय. आणि एक टीप द्यायची तुम्हाला, ती म्हणजे या चटणीला आपण आता फोडणी दिली. तुम्हाला जर फोडणी नको असेल, नाही दिलीत तरी चालेल, कारण आपण तेलामध्येच हे सर्व साहित्य आधी भाजून घेत असतो, त्यामुळे फोडणी नाही दिली तरी चालून जाईल. पोळ्या झाल्या की त्याच तव्यावर पण बिया टाकायच्या, दाणे टाकायचे, मिरच्या टाकायच्या, जिरं टाकायचं, थोडंसं तेल घालायचं आणि सर्व साहित्य भाजून घ्यायचं आणि चटणी करायची. झकास होते, एकदा तरी करून पहा.